काल रात्री आहे ना थोडा पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे लोकांची तारांबळ झाली आहे. बघता बघता मित्रांनो हा बघा पाऊस आलाय. पहिल्या पावसाचा आनंद घेऊया. शुभप्रभात मित्रांनो. तर काल रात्री आहे ना थोडा पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे लोकांची तारांबळ झाली आहे. आंबे वगैरे काढायला सर्व चालले आहेत आणि भाजावळ वगैरे करायची आहे, त्याच्यामुळे सर्वांची आहे ना घाई झाली आता. तर आता मी पण चाललो आहे आंबे काढण्यासाठी आणि डोक्यावरती बघू शकता ट्रे आहे. आणि हा बघा इकडे आपल्या नवीन रोडचं काम चालू आहे आणि समोर नवीन पूल बनतोय. तर मित्रांनो बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय घडतंय ते. तो तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्या नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ए स सलीम चाचा, अरे यंदा काय सलीम चाचान गंडवला वाटता, गंडवलं सलीम चाचाक. हा ये लोणच्या आंबे मागवतो तो, काय करतस ऑर्डर? हा हा बघा नवीन पूल बनतोय इकडे. पहिला लोखंडाचा होता, म्हणजे वरती पत्रे वगैरे टाकलेले होते आणि आत्ता हे बघा सिमेंटचा मस्तपैकी बनवला आहे आणि खालती मोहऱ्या टाकल्या आहेत. आणि आजचं वातावरण बघा मळबटीचं, आजचंच नाही गेले पाच सहा दिवस आहेत ना असंच वातावरण आहे, कुठे ना कुठे पाऊस पडतोच आहे. तर काल रात्री थोडाफार थोडाफार म्हणजे अस थोडाफार पाऊस पडला इकडे आणि बघू शकता धूळ वगैरे बसली आहे बघा पाऊस पडल्यामुळे. तर हे बघा याच वातावरणामुळे ना आंब्यांची वाट लागते आणि अशा वातावरणामुळे आहे ना खूप गरम होतं. तर असं वाटतं ना घरी जाऊ नये, इकडे बागेतच राहावं. बागेत बागेत असल्यावरती आहे ना भारी वाटतं, घरी गेल्यावरती जाम गरम होतं. पण बागेमध्ये आहेत ना मस्तपैकी हवा वगैरे लागते आणि झाडाखाली वगैरे असल्यामुळे आहे ना थोडा थंडावा असतो, त्याच्यामुळे इकडे बागेमध्ये वगैरे बरं वाटतं. ही आपली पायवाट आहे.
पाऊस वगैरे पडल्यामुळे आहे ना थोडा थोडा आहे ना मातीचा सुगंध येतोय. आणि जसं पा पहिल्या पावसामध्ये जसा मातीचा सुगंध येतोय ना तसाच मस्त वाटतो तो सुगंध. आणि बघा वातावरण बघा, असंच वातावरण दिवसभर असतं. तर लोकांची आहेत ना बरीचशी कामं बाकी आहेत, भाजावळ वगैरे करायची आहेत, त्यानंतर आंबे वगैरे काढायचे आहेत, लाकडं वगैरे फोडून वगैरे घरी आणायचे आहेत. अशी खूप काही कामं असतात गावाकडे. तर हे आता पावसामुळे आहेत ना, तर पाऊस लवकर पडला तर पूर्ण त्या कामांची वाट लागणार आहे. आणि हा महिना एप्रिल महिना चालू आहे. बागेच्या इकडे आलो आहे. हे बघा devgad हापूस आंबा. तर या गडग्यावरून जाऊया चढून. तर भाई आहे ना पुढे आलाय आंबे काढण्यासाठी. बघूया आता तिकडून सुरुवात केली आहे का इकडून वरून सुरुवात केली आहे ती. आणि हे बघा आता तितकेसे नाहीत आंबे, किरकोळ आंबे आहेत आता, बरेचसे काढून झाले आहेत आंबे, संपत आलेत या ठिकाणचे. आणि हे बघा अजून छोटे छोटे आंबे किती आहेत ते बघा. भाई बघूया कुठच्या कलमावरती आहे तो आंबे काढतोय.
आपल्याला आहे ना या क्रेटमधले आंबे आहेत जे काढलेले, त्यांचा देठ कट करून एका चांगल्या क्रेटमध्ये भरायचे आहेत, जे चांगले चांगले आहेत ते, आणि जे ज्यांना डाग वगैरे आहे ना ते बाजूला काढायचे आहेत. तर आता पटापट देठ वगैरे कट करूया. तर आंब्यांची आहे ना खूप सारी काळजी घेतली जाते, जशी एखाद्या लहान मुलांची आई काळजी घेते ना तशी काळजी घेतली जाते. आणि ते काढून हानू हानीपर्यंत, त्यांचे देठ कट करण्यापर्यंत, त्यांना घरी पेटीमध्ये भरण्यापर्यंत आणि जिथे आपल्याला पाठवायचे आहेत तिथपर्यंत, म्हणजे ज्यांना कोणाला आंबे हवे आहेत ना त्यांच्यापर्यंत पोचवण्यापर्यंत, यापर्यंतची काळजी घेतली जाते. तर चला आता फटाफट आहेत ना हे बघा असे देठ आहेत ना ते कट करूया आणि या क्रेटमध्ये भरून घेऊया. तर मित्रांनो आहे ना खूप सारा काळोख केला आहे बघा, अजिबात ऊन नाही आहे, पूर्ण आहे ना सावड झाली आहे. पाऊस संध्याकाळपर्यंत पडेल सुद्धा कदाचित, कारण थोडं थोडं आहे ना घडघडतंय पण. बघता बघता मित्रांनो हा बघा पाऊस आलाय, घडघडतंय सुद्धा आणि हा बघा पाऊस पडतोय. तर सगळ्याची वाट भाजावळ सुद्धा राहिली, आता आंबे काढायचे पण राहिलेत. थोडा वेळ थांबलोय, झाकून वगैरे ठेवलंय आंबे. आणि हे बघा मस्तपैकी पाऊस पडतोय. तर पडला ना तर जोरदार पडून देत, म्हणजे हूर येऊ देत असं तर पाहिजे, नाहीतर हे असं वातावरण वगैरे घेऊन राहिलं ना तर जाम कंटाळा येतो. हे बघा घडघडतंय बघा, जसं पावसात वातावरण असतं ना तसंच पाऊस आत्ता वातावरण केलंय एप्रिल महिन्यामध्ये आणि तसंच घडघडतंय जोरदार.
हा मजा पण येते, पहिलाच पाऊस आहे. जोर केलाय हा, जोर केलाय आता. तर मगातपेक्षा अजून घन पडायला लागलाय. आणि एक ट्रे भरून आपण घरी पाठवलाय. तर थोडी घरा घरावरची आहेत ना कौलं पण काढली होती, तर ती ती लावण्यासाठी पजू आहे ना घरी गेलाय. तर आता खूप सारी लोकांची आहेत ना तारांबळ उडणार आहे, कारण लाकडं वगैरे भरायची होती बऱ्याच जणांची. आणि हा अचानक आलाय. हा बघा, पहिल्या पावसाचा आनंद घेऊया. मस्त. अजून जोर केलाय बघ, अजून जोर केलाय. कर तू जोर कर अजून, हौर काढ एकदम. मातीचा सुगंध बघा कसला येतोय तो, खतरनाक. हा अरे कमी झाला, कमी झाला. मला जोर केला, जोर केला. ऊ थोडा थोडा आहे ना पाऊस आता कमी होत चाललाय, पण गडगडायचं कमी काय होत नाही आहे. ते बघा तिकडे आंबे जेवढे काढलेले होते ना ते सगळे ट्रेत भरून त्यावरती ट्रे वगैरे ठेवून कापड वगैरे टाकून झाकून ठेवले आहेत. आणि थोडा आता पाऊस कमी होत चालला आहे, बघूया आता कमी होतोय का. आणि मी मस्तपैकी पूर्ण भिजलोय.
तर जेवढे आंबे काढले होते ना तेवढेच काढून घरी चाललोय. आणि पाऊस आता थांबलाय, पण मळबट अजून गेली नाही, तशीच आहे. आणि हा बघा कोणाचा तो वातर तर धुमतोय बघा, पेटायचा तसाच राहून गेला, तेवढ्यातच पाऊस आलाय. तर चला आता घरी जाऊया. मित्रांनो घरी आलोय आणि आपल्या खाळ्याची वाट बघा, वाट लागली आहे पूर्ण पावसामुळे. बघा पूर्ण आहे ना उकणून गे गेलंय. हे बघा थेंबे पडून जावळीचे, हे बघा. आणि आत्ता पाऊस नाही, आता पाऊस गेलाय.
रनिंग रनिंग
चकुले
पोर खेळतात बारके. तुमचो आज ह्यो काय या कॅप्टन काय या? अरे त्या गाण्याचो नी काय संबंध आधी खेळोचा आधी
थांब तू.
खय गेला होतास गाण्या? मग आज आंबे काढलास तू?
टाक रे तू, आम्ही तरी टाकलं होता गणूला फोन
होय
घरीच
लावला होता.
घरी सकाळपासून झोपलं होतं.
पाऊस पडता नाही.
होय पाच काय या तो सकाळी पडलो तेवढं.
तो आता गेलो.
होय गो काव्या धर, ए धर खाऊ.
फाटके
मुंबईत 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 नाही येलो कधी या
हा हा हार्दिक जा, हार्दिक आण जा. कोण ये हार्दिक, हार्दिक आधी आई ये जरा, आई आई ये जरा.
मारते षटकार षटकार.
ए
ए मुंबईत ना कधी येलो
वांडर मारे वांडर छाप. ये हार्दिक बघूया किती पैसे आहेत ते.
एकशे चाळीस. हार्दिक आकडे असे मी अंदाजे सांगतो एकशे वीस.
नाही एकशे वीस का अधिक असती. मी मुंबईसून मुंबईत गेलो होतो.
मी फारच काय सांगतो माहिती हा, तुमच्याकडे होते एवढे एवढे पैसे टाकले अर्धे.
मग पैसे
पहिले डापला
टाकलं म्हणजे बॅगेतच भरून राहणार ते पैसे.
काऊ काय मग तो
ए, तू रो हार्दिक
जा खाऊ कान जा
मेले काय वा
ये हार्दिक तू ये, पैसे बघूया किती आहेत ते. आणलंस मुंबईसून. अरे हो बघ टाकला न कॅच.
फाटके तरी बंक्स मारलेलं नाही, फुल घेतो तर आउट होतोय.
हो नाचून दाखवतो.
अरे शिस्तीत टाक जरा. ए जा खाऊक तरी आणजा दुकानावर ना, मुंबईसून काय आणलंच नाही तर नाही.
मग आमका बघ.
दी ए हार्दिक ए
ए टाक रे फाटके हो.
सगळ्यांका पैसे दाखवतो मुंबईसून आणलेले.
मुंबईत आणलेले आणले की ह्याच्या पोराला लावार घाल.
ती काय नाही, ती अजून लय लांब.
पावसात भिजलं वय भिजलं. तुमच्याकडे पाऊस पडलो आणि ते आंबे खाल्लंच ते तोंड कोण धुवीत? हा तनिष काय गेलो? तनिष तनिष खनिष. अजून पावसाची मळभा म्हणजे उद्या परवा पडा सुद्धा काय खरा नाही हा. तुमच्या गाणी आंबे संपले ना. तू काय शेठ माणूस आहेस रे.
होच पाटचे.
काय पाटचे पहिले आंबे जानेवारी पासून पाठवून झालेलो माणूस असतो आता.
आता तुम्ही शेट, आता तुम्ही शेट मेल्याने.
अरे हार्दिक आण जा पोरांका काहीतरी खाऊक बिऊक. तो तर मित्रांनो सकाळी पाऊस पडला होता आणि आत्ता आहे ना संध्याकाळी थोडं थोडं ऊन लागतंय. तर खूप जबरदस्त पाऊस पडला आणि अचानक पाऊस आलाय, त्यामुळे लोकांची तारांबळ उडाली. तर आम्ही गेलो होतो आंबे काढण्यासाठी, तर थोडेसेच काढले आणि घरी आलो. तर जेवलो वगैरे आणि झोपलो थोड्या वेळ आणि आता सड्यावरती चाललो आहे असाच फेरफटका मारण्यासाठी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोण आला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.